श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, झाडूखाली लपवून किंवा माता लक्ष्मीजी तुमच्या घरी काय गुप्त काम करतील, पैशांचा पाऊस तुमची पुढची सात पिलीभीत करेल, पैशावर राज. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि महत्त्वाचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला झाडूने केलेल्या त्या विशेष उपायांबद्दल तपशीलवार सांगणार आहोत. जर तुम्ही योग्य वेळी योग्य कृतीनुसार हे उपाय केले तर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा नक्कीच मिळेल, ज्यानंतर तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस नक्कीच पडेल. झाडूच्या मोठ्या भागात आम्ही तुम्हाला आमच्या धर्मशास्त्राच्या मोठ्या भागात लिहिलेल्या मोठ्या नियमांमध्ये सांगणार आहोत. आणि जर तुम्ही या नियमांचे पालन करण्यास सुरुवात केली, घरात झाडू कशी ठेवायची, झाडू केव्हा ठेवायची, झाडू कशी वापरायची आणि शास्त्रांनुसार ती कशी करायची, तर इतके काही करून तुमच्या आयुष्यातील पैसा चारही दिशांनी कसा येईल हे तुम्हाला दिसेल. जर एखादी व्यक्ती झाडूचा योग्य प्रकारे वापर करायला शिकली आणि योग्य प्रकारे उपाय करायला शिकली तर त्याचा थेट माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद आणि वरदान मिळू शकते. मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रात झाडूबद्दल असे काही स- संदर्भ लिहिले गेले आहेत ज्यामध्ये असे म्हटले गेले आहे की कोणत्या क्षणी झाडू ठेवणे खूप शुभ आहे. घरात झाडू कोणत्या दिशेने ठेवावी आणि झाडूचा वापर करून तुम्ही माता लक्ष्मीचे आशीर्वाद कसे मिळवू शकता. या व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितले आहे की झाडू थेट माता लक्ष्मीजी आणि मित्रांना संदर्भित करते. जर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद आणि वर मिळवायचे असतील तर तुम्हाला आमच्या धर्मशास्त्रात लिहिलेल्या झाडूबद्दलचे नियम माहीत असले पाहिजेत आणि या नियमांचे पालन केल्यानंतर तुम्हाला दिसेल की जर तुमच्या आयुष्यात पैशांची कमतरता होती, तुम्ही आर्थिक संकटात होता, तुमच्या आयुष्यात पैसा आला किंवा पैशाशी संबंधित कोणतीही समस्या होती, या नियमांचे पालन केल्यानंतर तुमच्या पैशाशी संबंधित समस्या संपते. झाडू आणि मित्रांसह तुम्हाला काय उपाय करावे लागतील याबद्दल आम्ही तुम्हाला तपशीलवार सांगणार आहोत. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा मिळेल आणि तो आशीर्वाद जो तुम्ही स्वतःसाठी पाहाल. तुमच्या आयुष्यात पैसा कसा जाईल, तुमच्या आयुष्यात पैसा कसा जाईल. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला देखील माता लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर हवी असेल तर माता लक्ष्मीजीच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती केली पाहिजे आणि माता लक्ष्मीजी स्वतः तुमच्या घरी तुमच्याशी बोलण्यासाठी येतात. मग पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण विश्वासाने सर्वप्रथम तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहा.
शास्त्रानुसार जर तुम्ही दररोज घराची साफसफाई करत असाल तर माता लक्ष्मीजी तुमच्याशी बोलण्यासाठी घरी नक्कीच आले असतील. दुसरीकडे जर तुमच्या घरात घाण असेल तर तुमच्या घरात स्वच्छता नाही, तुमच्या घरात झाडू नाही किंवा तुमच्या घरातही झाडू निराधार आहे. जर झाडू तुमच्या घरात चुकीच्या दिशेने ठेवली असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, गरिबी, त्रास, समस्या, दुर्दैव तुमच्या घरात नेहमीच राहील. आपल्या जीवनात आपण कधीही प्रगती करू शकणार नाही, आपण विकसित करू शकणार नाही. मित्रांनो, कदाचित आपल्याला हे माहीत नाही की जेव्हा जेव्हा आपण रात्री झोपायला जाता तेव्हा यावेळी नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करतात. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले आहे की जर एखादी व्यक्ती सूर्योदयाच्या वेळी जागी झाली आणि त्याला त्याच्या घराची झाडू जाणवली तर त्याच्या घरात जी नकारात्मक ऊर्जा होती ती लगेच त्या व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. पहा, वास्तुशास्त्राच्या अभ्यास क्रमांक एक्क्याऐंशीमध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे की सूर्य उगवल्यानंतर जर तुम्ही तुमच्या घरात झाडू लावली तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होईल, ज्यानंतर तुमचे घरही समृद्ध होईल. तुमचे घर देखील आशीर्वादित आहे आणि अर्थातच माता लक्ष्मीजी घरी बोलावण्यासाठी आले आहेत. परंतु बरेच लोक सूर्योदयाला उठू शकत नाहीत, म्हणून जर तुम्ही लोक दुपारपूर्वी तुमचे घर स्वच्छ करत असाल तर हे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण तंत्रशास्त्र पाहिले तर तंत्रशास्त्रात असेही लिहिले आहे की जर कोणाची इच्छा असेल की त्याला माता लक्ष्मीजीचे वरदान मिळावे तर त्या व्यक्तीने दररोज आपले घर झाडून घ्यावे, कारण असे केल्याने भारतातील युनिटमधूनच प्रश्न उद्भवतो आणि तो लगेच त्या व्यक्तीला आशीर्वाद देतो. पहा मित्रांनो, झाडू खूप सामान्य कापडांवर ठेवली जात नाही. आपल्या धार्मिक शास्त्रांनुसार हे अतिशय अशुभ आहे. आतापर्यंत आम्ही तुम्हाला मोठ्या नियमांमध्ये सांगितले आहे जे तुम्हाला दररोज माहिती असले पाहिजे. या नियमांचे पालन तुम्हालाच करावे लागेल, अन्यथा तुमच्या घरात कधीही प्रगती होणार नाही, कोणताही विकास होणार नाही. आणि जर तुम्ही ते प्रयोग केले जे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर मित्रांनो, हे प्रयोग केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद नक्कीच मिळतील आणि तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडेल.
म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला अद्याप व्हिडिओ आवडला नाही असे म्हटले जाते की जर तुम्ही शुक्रवारी घर झाडू मारत असाल आणि शुक्रवारी झाडू मारत असाल तर दाराच्या मुख्य दारावर दोन मिरचीचे दाणे ठेवून ते झाडूने धुवून घाण बाहेर काढणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या घरीच्या सर्व नकारात्मक ऊर्जा या तुमच्या घरातून कायमची निघून गेल्या वाईट ऊर्जा आहेत. दुसरे मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही झाडू विकत घेणार असाल तेव्हा त्याची विशेष काळजी घ्या. जर तुम्ही असे केले तर कोणतेही दोनशे मंगलदोष, शनी दोष तुमच्यावर कितीही वाईट असले तरी त्याचा परिणाम जवळजवळ नाका एवढाच असतो. तिसरे म्हणजे जर तुम्ही झाडू घराच्या पश्चिम दिशेने ठेवला तर ते तुम्हाला भौतिक सुखाचे वैभव देते. तुमच्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा असते. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्याचा फायदा तुम्हाला होईल. तुमचा राहू केतू नेहमीच तुम्हाला आधार देतो आणि जर तुम्ही तुमच्या घरात झाडू उत्तरेकडे ठेवला तर तो तुमच्या आयुष्यातील चारही बाजूंनी पैसे ओढतो. तुम्ही ज्या कशासाठी भांडता त्याचा तुम्हाला निर्णयात फायदा होईल. आर्थिक चिंतेतूनही तुम्हाला आराम मिळेल. त्याचप्रकारे अध्याय क्रमांक आमच्या तंत्रशास्त्राचे चौऱ्याऐंशी, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर दररोज जेव्हा तुम्ही तुमच्या घरात झाडू ठेवत असाल तेव्हा हे लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही हा झाडू पाहता तेव्हा लॉन नसते किंवा आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले नाही की झाडू कधीही आणू नये. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या स्वप्नांमध्ये पाहिले की तुम्ही तुमच्या अंगणात स्वतःला झाडू मारत आहात तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आर्थिक अडचणी येणार आहे. आता तुम्ही यातून कसे परत येऊ शकता? जसे तुम्ही शेअर बाजारात पैसे गुंतवत आहात, तुमच्या मित्राला कर्ज देत आहात जेणेकरून तुम्हाला तुमचे अर्धे पैसे परत मिळू शकतील. जसे की पन्नास पॉईंट पन्नास टक्के तुम्ही परत मिळवू शकता. अशा ठिकाणी कधीही पैसे ठेवू नका. जर आपण आपल्या स्वप्नांमध्ये पाहिले की आपण स्वतः झाडू ठेवत असाल तर अशा ठिकाणी पैसे ठेवू नका जिथे आपल्या पैशाच्या केवळ पन्नास टक्के पैसे येण्याची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही मंदिरात झाडू घालत असाल तर तुमच्या आयुष्यात जो भारतीय काळ होता तो जाईल आणि तुमच्या आयुष्यात एक शुभ काळ येणार आहे. हे देवी देवतांचे लक्षण आहे. आतापर्यंत आम्ही तुम्हाला सांगितले आहे की झाडूचे नियम काय होते जे तुम्ही पाळले पाहिजेत. झाडूबद्दल तुम्ही कोणत्या चुका करू नयेत. आता आम्ही तुम्हाला सांगत आहोत की झाडू वापरून तुम्ही तिथे काय करू शकता. ते वापरल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या आयुष्यात संपत्तीचा वर्षाव होईल.
तामसिक भोजन म्हणजे मद्य, मद्य, गुटखा, पान मसाला, मासे, मांस आणि तांत्रिक भोजन ते शुक्रवारसाठी सोडा. शुक्रवारी का? कारण शुक्रवार हा माता लक्ष्मींचा दिवस असतो. यावेळी तुम्हाला एक रुपयाचे नाणे ठेवण्याची गरज नाही. पुन्हा तुम्हाला मोलवीचा धागा बंद करून त्याच्या झाडूखाली ठेवावा लागेल. पाच शुक्रवार किंवा उपाय करावे लागतील. पाच शुक्रवार किंवा उपाय केल्यानंतर ही पोटली नेहमी तुमच्या कपाटात ठेवून द्या. मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा. हे प्राचीन काळातील वातावरण आहे, म्हणून हा व्हिडिओ लगेच पसंत करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.